नमस्कार. कधी विचार केलाय का की काही लोकांना नेहमीच उशीर का होतो? म्हणजे हे फक्त एक सवय नाहीये, यामागे खूप इंटरेस्टिंग मानसशास्त्र दडलेलं आहे. चला तर आज आपण यामागचं मानसशास्त्र उलगडून बघूया आणि वेळेच्या पलीकडे जाऊन यामागची खरी कारणे समजून घेऊया. हे वाक्य आहे ना, हे या संपूर्ण विषयाचं सार आहे. उशीर होणं म्हणजे फक्त घड्याळ न बघणं नाहीये, तर यामागे भावनांचा आणि विचारांचा एक मोठा खेळ दडलेला असतो. ही एक अशी लढाई आहे जी वेळेविरुद्ध नाही, तर त्या व्यक्तीच्या आत सुरू असलेल्या गोंधळाविरुद्ध असते.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. आपण हे समजून घेऊ की उशीर होणं हे उशीर करणाऱ्या व्यक्तीसाठी आणि वाट पाहणाऱ्या व्यक्तीसाठी दोघांसाठीही इतकं पर्सनल आणि भावनिक का असतं.
आणि इथेच तर खरा फरक आहे, नाही का? एका बाजूला जो वाट पाहतोय त्याला वाटतं की हा आपला अनादर आहे, आपल्या वेळेला काही किंमत नाही. पण दुसऱ्या बाजूला जी व्यक्ती उशिरा येतेय ती अनेकदा स्वतःच्याच विचारांच्या गर्दीत हरवलेली असते. हा एक न दिसणारा आतल्या आत सुरू असलेला संघर्ष असतो.
तर मग यामागे नक्की कोणत्या प्रकारची मानसिकता असते? मानसशास्त्रज्ञांच्या मतेनं यामागे साधारणपणे 5 वेगवेगळ्या प्रकारची मानसिकता असू शकते. इंटरेस्टिंग आहे ना? चला जरा यात खोलवर जाऊन बघूया की हे 5 प्रकार नेमके कोणते आहेत.
पहिला प्रकार आहे स्वप्नाळू. हे असे लोक आहेत जे वास्तवापेक्षा आपल्याच कल्पनांच्या जगात जास्त रमतात. त्यांच्यासाठी वेळ म्हणजे जणू काही रबर बँड, हवा तसा ताणता येतो. अर्थात हे फक्त त्यांच्या मनातच घडतं.
हे लोक खूप आशावादी असतात. त्यांना मनापासून वाटतं की ते एकाच वेळी भरपूर कामं करू शकतात. अरे अजून खूप वेळ आहे, तोपर्यंत हे काम पटकन करून टाकतो, असं म्हणता म्हणता वेळ कधी निघून जातो हे त्यांना कळतच नाही. यामागचं कारण म्हणजे त्यांचा मेंदू वास्तवाऐवजी एका आदर्श परिस्थितीचा विचार करतो, जिथे ट्रॅफिक नाही, काही शोधायला वेळ लागत नाही, सगळं कसं परफेक्ट.
मानसशास्त्रात याला एक भारी शब्द आहे, time optimism, म्हणजे वेळेबद्दलचा अवास्तव सकारात्मक दृष्टिकोन. सगळं काही वेळेत होईल असा त्यांचा ठाम विश्वास असतो, पण प्रत्यक्षात तसं घडत नाही. आणि मग काय, वेळेचा अंदाज नेहमीच चुकतो. आता वळूया दुसऱ्या प्रकाराकडे, बंडखोर. हे लोक मुद्दाम नियमांच्या विरोधात जातात. त्यांच्यासाठी उशीर करणं हे एक प्रकारे आपलं नियंत्रण दाखवण्याचं साधन असतं.
ह्या लोकांना ना नियमात राहायला आवडत नाही. सगळ्यांनी 9 वाजता यायचा हा नियम त्यांना बंधन वाटतो. त्यांना असं वाटतं की वेळेवर पोचणं म्हणजे इतरांच्या नियंत्रणाखाली येणं, जणू काही आपण हार मानली. त्यामुळे उशीर करणं हा त्यांचा स्वतःचं स्वातंत्र्य जपण्याचा आणि मी माझ्या मर्जीचा मालक आहे हे दाखवण्याचा एक छुपा मार्ग असतो.
आपला तिसरा प्रकार आहे जास्त विचार करणारा. ह्या लोकांचा उशीर निष्काळजीपणामुळे नाही, तर गरजेपेक्षा जास्त काळजी केल्यामुळे होतो. त्यांच्या डोक्यात विचारांचं नुसतं वादळ सुरू असतं.
कोणते कपडे घालू, मी काही विसरणार तर नाही ना, तिथे गेल्यावर काय बोलायचं, अशा असंख्य प्रश्नांमध्ये हे लोक अडकून पडतात. प्रत्येक गोष्ट परफेक्ट करण्याच्या नादात आणि चुकीचा निर्णय घेण्याच्या भीतीने वेळ कसा निसटून जातो हे त्यांच्या लक्षातच येत नाही.
आता चौथा प्रकार बघूया, कामाचा भार घेणारा. या लोकांना जास्त जबाबदाऱ्या घेतल्यामुळे उशीर होतो. हे ते लोक आहेत जे एकाच वेळी अनेक लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातच स्वतःचा वेळ गमावून बसतात.
हे लोक खूप मदत करणारे असतात, पण ते कोणालाही नाही म्हणू शकत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्यावर कामाचा डोंगर उभा राहतो. मित्राला मदत करण्यापासून ते ऑफिसचं जास्तीचं काम करण्यापर्यंत ते सगळं काही स्वीकारतात. प्रत्येकाला खुश ठेवण्याच्या नादात त्यांचं स्वतःचं वेळापत्रक पार कोलमडून पडतं.
आणि आता शेवटचा पाचवा प्रकार. हे लोक सामाजिक अस्वस्थता टाळण्यासाठी किंवा इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी मुद्दाम उशिरा येतात. बघूया तरी कसं.
हे लोक वेळेवर पोहोचू शकतात, पण त्यांना ते नको असतं. लवकर पोहोचून गर्दीत एक होण्याऐवजी उशिरा पोहोचून सर्वांचं लक्ष वेधून घेणं त्यांना जास्त आवडतं. यातून त्यांना परिस्थितीवर आपलं नियंत्रण आहे असं वाटतं. लवकर पोहोचून एकटं उभं राहण्यापेक्षा सगळे जमल्यावर एंट्री करणं त्यांना जास्त सोयीचं आणि प्रभावी वाटतं.
बरं, हे 5 प्रकार तर आपण पाहिले, पण या सगळ्यांच्या मुळाशी काही समान आणि खोल मानसिक कारणं दडलेली आहेत. चला, ती कारणं कोणती आहेत ते शोधून काढूया.
यामागे अनेक कारणं असू शकतात. पहिलं म्हणजे काही लोकांना एक काम सोडून दुसरं सुरू करणं भावनिकदृष्ट्या खूप अवघड वाटतं. दुसरं, काहींचा मेंदू डेडलाईनच्या दबावाखालीच जास्त सक्रिय होतो. त्या ॲड्रेनालिनच्या किकशिवाय त्यांना कामाला सुरुवातच करता येत नाही. आणि तिसरं, काही जण चिंता टाळण्यासाठी नकळतपणे उशीर करतात. शरीराला माहीत असतं की पुढे काहीतरी अवघड आहे, म्हणून ते आपोआपच हळू होतं.
यालाच मानसशास्त्रात भावनिक चुकीचा हिशोब असंही म्हणतात. म्हणजे काय, तर आपण वेळेचा अंदाज लावताना ट्रॅफिक किती असेल याचा विचार करत नाही, तर रस्ता मोकळा असेल अशी आशा करतो. हाच तो भावनिक हिशोब जो नेहमी चुकतो, कारण आयुष्य आपल्या इच्छेनुसार नाही चालत.
तर इतका वेळ आपण का उशीर होतो यावर बोललो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यावर मात कशी करायची आहे? चला, यासाठी काही ठोस आणि एकदम प्रॅक्टिकल उपाय पाहूया.
हे 3 उपाय खूप सोपे पण प्रभावी आहेत. पहिलं, उलटं नियोजन करा. म्हणजे सकाळी 9 वाजता पोचायचं आहे तर 8:45ला निघावं लागेल. त्यासाठी 8:30 पर्यंत तयार व्हावं लागेल, असं मागे मोजत या. दुसरं, प्रत्येक कामाला खरंच किती वेळ लागतो हे एक आठवडा लिहून काढा. आंघोळीला 15 मिनिटं लागतात असं वाटतं, पण प्रत्यक्षात 25 मिनिटं लागतात हे लक्षात आल्यावर आपण स्वतःच चकित होऊ. आणि तिसरं, फक्त निघण्यासाठी नाही तर एक काम थांबवून दुसरं सुरू करण्यासाठीही अलार्म लावा, जसं की आता फोन बाजूला ठेवायचा अलार्म.
आता आपण आपल्या या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. इथे मुद्दा फक्त वेळेवर पोहोचण्याचा नाहीये, तर तो त्याहून खूप मोठा आहे. तो आहे स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा.
आणि हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला दोष देण्याऐवजी जर आपण उशीर होण्यामागची भावनिक कारणं समजून घेतली तर वेळेसोबतचं आपलं नातं आपोआप सुधारेल. खरी लढाई घड्याळाशी नाही, तर स्वतःच्या भावनांशी आणि सवयींशी आहे.
तर मग जाता जाता हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा. आपलं खरं ध्येय फक्त वेळेवर पोचणं आहे की या निमित्ताने स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखणं आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? कदाचित उशीर होण्याची ही सवय आपल्याला आपल्या भावना आणि गरजांबद्दल काहीतरी महत्त्वाचं सांगत असेल, ज्याकडे आपण दुर्लक्ष करत आहोत.